म्हणजेच की कलम पाच बी प्रमाणे गाय, बैल आणि नंदी किंवा कटाळ्या यांचे यांची विक्री करणे, यांना विकत घेणे हा गुन्हा आहे. केवळ आणि केवळ त्याच वेळेस गुन्हा आहे की ज्यावेळेस अशी गाय, बैल, नंदी म्हणजे की कटाळ्याची आपण विक्री करतोय किंवा विकत घेतोय आणि त्या विक्री करण्यामागे आणि विकत घेण्यामागे केवळ आणि केवळ उद्देश हा आहे की त्या गोवंशाची कत्तल करणे आणि अशा व्यवहारामुळे, खरेदीमुळे किंवा विक्रीमुळे त्या गोवंशाची पुढं चालून कत्तल होणार आहे किंवा कत्तल होण्याच्याच प्रयोजनासाठी त्यांची वाहतूक केली जात आहे किंवा त्यांची विक्री केली जात आहे किंवा त्यांना विकत घेतले जात आहे जात आहे असं जर माहिती असेल किंवा अशी जर नॉलेज असेल तर ते सुद्धा कलम पाच बी प्रमाणे या कायद्याप्रमाणे दोषी धरले जातील. तर विद्यार्थी.